दुसरंही उत्तर सांगतो. आपण आपण आकाराकडे बघायचं नाही, त्याच्या हृदयामध्ये असलेलं जे परमात्मा तत्व आहे त्याच्याकडे बघायचं आहे. हे पहिलं उत्तर आहे. दुसरंही उत्तर सांगतो. समता हे कृतीवरून ठरवायची नाही, समता हे त्याच्या फलावरून ठरवायची असते. माऊलींनीच उदाहरण दिलंय, मी म्हणून सांगतो. आपल्या गावातले ब्राह्मण बुवा असतील, ब्राह्मण बुवांचं कार्य काय? होम हवन करणे, पूजा अर्चा करणे. त्यांची कृती वेगळी आहे. आणि आपली कृती किंवा शूद्रांची कृती, माऊलींनी शूद्र शब्द वापरलेला आहे म्हणून मी सांगतो, शूद्रांची कृती वेगळी आहे. त्यांनी फक्त ब्राह्मण बुवाला नमस्कार करायचा हे कृती आहे. ब्राह्मण बुवाची कृती वेगळी दिसते आणि शूद्रांची कृती वेगळी दिसते, परंतु त्यांचं जे फलित आहे ते काय आहे? मोक्षप्राप्ती. ब्राह्मण बुवाने किती होम हवन केले तरी त्यांचं फलित आहे मोक्षप्राप्ती होणे. आणि आपण नुसतं ब्राह्मण बुवाला नमस्कार केला तर त्याचंही फलित आहे मोक्षप्राप्ती होणे. मग समता हे कृतीमधून शोधायची नाही, ते त्याच्या फलावरून ठरवायची असते. द्विजा षटकर्मे करी शूद्र तया ते नमस्कारी, दोही सई सभोवरी निपज यागो. माऊलींची ओवी आहेत. द्विजा षटकर्मे करी, द्विजा म्हणजे ब्राह्मण षटकर्म करतात, पण शूद्र तया ते नमस्कारी. दोघांची कृती वेगळी आहे. शूद्रांची कृती आहे नमस्कार करणे आणि ब्राह्मण बुवाची कृती होम हवन करणे. पण दोघांना जर मोक्ष हा सारखाच मिळत असेल तर समता इथे शोधायची आहे. हीच खरी समता आहे. दुसऱ्याही आपल्या दुसऱ्या शंकेचं उत्तर दुसऱ्या प्रकारे आपण दिलं. तिसरंही सांगतो मी तुम्हाला. हे जे म्हणणं आहे तुकाराम महाराजांचं की सगळीकडे परमात्मा स्वरूप तुम्ही बघा, जे जे तुम्हाला भूत दिसतील याच्यामध्ये परमात्मा स्वरूप बघता येईल का, हे स्वतः देवानेच त्याच्यावरती शिक्का मारलेला आहे. हे असंच आहे, हा देवाने शिक्का मारलेला आहे. मी नामदेव महाराजांच्या जीवनात आलेला प्रसंग तुम्हाला सांगतो, थोडक्यात सांगतो आणि आटोपतो. असंच आहे, नामदेव महाराज एकदा संतांच्या संमेलनाला गेले. 700 वर्षापूर्वी सगळ्या संतांची एक सभा पंढरपुरात झाली. देवाने सांगितलं, नामदेवा तू त्या संतांच्या सभेला जा. नामदेव महाराज संतांच्या सभेला गेले, सगळ्या संतांनी नामदेव महाराजांना कच्च ठरवलं, कच्च. मग नामदेव महाराज पळत पळत देवाकडे आले. नामदेव महाराजांना बघून देवाने म्हटलं, नामदेवा काय रे गेला नाही सभेला? नामदेव महाराजांनी कसं तरी तोंड वाकडं केलं, देवा गेलो होतो सभेला, मग कशाला आला परत? देवा कच्च ठरवलं मला.
नामदेवा तू खरंच कच्चा आहे, तू खरंच कच्चा आहे. नामदेव महाराज म्हणतात, देवा 2-3 दिवसापासून तुमची तब्येत काही चांगली वाटत नाही, आपण वैद्यबुवांकडे जाऊन यायचं का? कशासाठी? अरे देवा मी कसा काय कच्चा? नामदेवा तू खरंच कच्चा आहे, त्याचं कारण तू मला ओळखत नाही म्हणून तू कच्चा आहे. भगवंता मी 24 तास तुझ्या सोबत राहतो, मी तुला ओळखत नाही. आणि हे सगळे माऊली आणि सगळे मंडळी फक्त आषाढी कार्तिकीला पंढरपुरात तुझ्याकडे येतात, ते सगळे पक्के, आणि मी कच्चा कसा काय? नामदेवा तू खरंच कच्चा आहे, तू मला ओळखत नाही हे मी तुला सिद्ध करून दाखवेल. दुसऱ्या दिवशी घटना अशी घडली, नामदेव महाराज चंद्रभागेच्या तीरावरती गंध लावत होते, आंघोळ केली आणि गंध लावत होते. गंध लावता लावता एक मोठी भिंगोटी नामदेव महाराजांच्या बाजूला कानाभोवती भुनभुन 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 अशी त्यांच्या कानाभोवती त्रास देऊ लागली. नामदेव महाराजांनी एक फटका मारला, ते परत ते भिंगोटी दुसऱ्या बाजूने आली, ह्या बाजूने भुनभुन भुनभुन भुनभुन. नामदेव महाराजांनी तेही फटका मारला, मग ते भेंगोटी समोरून आली. नामदेव महाराजांना असा राग आला, जोरात एक फटका तिच्या तोंडावरती मारला. आणि नामदेव महाराज सगळं गंध लावून जसं पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले तेव्हा पांडुरंगाकडे बघून नामदेव महाराज बघत राहिले, कारण पांडुरंगाचा एका साईडचा असा गाल मोठा सुजलेला होता, फार मोठा गाल सुजलेला होता. नामदेव महाराजांनी देवाला विचारलं, देवा झालं काय, कुठे कारनामे केले असे? नामदेवा कोणीतरी मारलं रे मला, काय सांगू तुला. देवा तुम्हाला कोण मारलं? अरे कोणीतरी आहे, त्याने मला जोरात मारलं. देवा अरे पण तुला जर मारलं तर तू ह्या ब्रह्मांडाचा अधिपती आहे ना, तुझ्या हातात सर्व शक्ती आहे ना, तू त्याला परत नाही मारलं. नामदेवा ज्याने मला मारलं त्याला मी माझा म्हटलाय, म्हणून मी त्याला काहीच करू शकत नाही. देवा काय सांगतात तुम्ही मला सांगा, कोणी मारलं? मला ज्याने मारलं ना नामदेवा, त्याचं नाव आहे नामदेव. देवा मी कधी मारलं तुम्हाला? मी तर आताच आलो ना तुमच्या समोर. नामदेवा तूच मला मारलं. अरे मी कधी मारलं? मी तुम्हाला सांगतोय देवा, तुमची 2-3 दिवसापासून तब्येत काही बरोबर नाही, जाऊन यायचं का वैद्यबुवांकडे? जाऊन यायचं. नामदेवा तूच मारलं, तू सकाळी गंध करत होता का नाही, तेव्हा ते भेंगोटी आली की नाही भुनभुन करताना, पण तुम्हाला जोरात फटका मारला ना, मग काय कर, तुझ्या हातावरच्या ज्या रेषा आहेत ना त्या ह्या रेषा मोजून बघ, एका रेषा हस्ततज्ञाला बोलव, तुझ्या हातावरच्या रेषा उमटल्या का नाही बघ बरं. तुम्हाला ओळखत नाही म्हणून तो नामदेवा कच्चा आहे, ध्यानात घे. बरं देवा. दुसऱ्या दिवशी अजून एक घटना घडली. तिकडे ते विष्णुपद मंदिर आहे बघा, पंढरपुरात गेल्यानंतर एक विष्णुपद मंदिर आहे तिकडे गोपाळपूरकडे. त्या विष्णुपद मंदिराच्या आजूबाजूला भरपूर झाडं आहेत. एका झाडाच्या खाली नामदेव महाराज भजन करीत बसले होते. आणि काय झालं, थोड्या वेळामध्ये एका वैदाचं कुटुंब उतरलं. आता वैदाचं कुटुंब म्हणजे काय, ते बैलगाडी, त्याच्यानंतर ते सगळं सामान, त्याच्यानंतर त्या कोंबड्या, त्याच्यानंतर सगळं त्याचं बिडार उतरलं. आणि नामदेव महाराजांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. तो वैद त्या बाईला असं म्हणतो, हे बघ सर्व पोरांना आता भूक लागली आहे, तू काय कर, एक मोठी हंडी ठेव आणि हंडी शिजव. तुम्हाला हंडी समजत नाही वाटतं. आमच्या गावामध्ये मी जेव्हा सांगितलं होतं त्या लोकांनी फार टाळ्या वाजवल्या होत्या हंडी म्हटल्यावरती. तुम्ही वारकरी लोक आहेत, हंडी याच्यासाठी असते की त्या बाईने एक मोठी परात म्हणतात त्याला, आमच्या तिकडे पराती म्हणतात, पण इकडे मोठं भांडं, ते भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि एक कोंबडी घेतली आणि त्या कोंबडीची मुंडकी पिरगवली आणि त्या भांड्यामध्ये, याला म्हणतात हंडी, ते हंडी शिजवायला ठेवली. मग काय केलं, तो वैद बोलला, हे बघ हे छोटशी भांड याच्याने काय होणार नाही, आपले 15-20 पोर आहेत, अजून काहीतरी बघ काही भेटताय का. त्या बाईचं लक्ष नामदेव महाराजांकडे गेलं. नामदेव महाराजांना वाटलं हे बाई मुळकी पिरगवते आणि त्या भांड्यात टाकते, ना जाणे आपल्याला पकडणार आणि आपली पण मुंडकी जाणार. म्हणून नामदेव महाराज तिथून जो पळत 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 आले देवाकडे, फार धापा टाकत, काय झालं काय झालं. नामदेव महाराज देवाला सांगायला लागले, देवा अरे कसा तरी जीव वाचवून आलो, ते बाई हंडी शिजवत होती हंडी. देवाने सांगितलं, नामदेवा तुम्हाला ओळखत नाही, अरे तो मीच होता वैद, तुला हे समजतच नाही. देवा तू कसा काय, तू कधीपासून नॉनव्हेज खायला लागला, तुझ्या गळ्यात तर तुळशी माळा येणार आहे देवा. नामदेवा असे किती तुळशी माळ घालणारे, ढाब्यावरती जाताना मी बघितले आहे, किती तुळशी माळ घालणारे. नामदेवा तुम्हाला ओळखत नाही हे खरं आहे. मग काय झालं पुढे, नामदेव महाराजांच्या सांगण्यावरून देवाच्या सांगण्यावरून नामदेव महाराजांना औंढ्या नागनाथला पाठवण्यात आलं. खेचर स्वामीचं दर्शन झालं, खेचर स्वामींनी कृपा केली आणि परत जेव्हा नामदेव महाराज आले, परत हे सगळे ते त्या विष्णुपदावरती गेले. सर्वांनी आपल्या शिदोऱ्या उघडल्या आणि शिदोरी उघडल्यानंतर एक कुत्र नामदेव महाराजांची चपाती घेऊन पळायला लागलं. नामदेव महाराजांवरती देवाची कृपा झाली होती, त्याच्यामुळे ते कुत्र नामदेव महाराजांना कुत्र दिसलं का? तो परमात्मा दिसला. देवा असंच काय पडतोय, नुसती सुकी पोळी चपाती का घेऊन जातोय, थोडं तूप घे की. मला सांगा, नामदेव महाराजांना तो परमात्मा दिसला का ते कुत्र दिसलो?
परमात्मा दिसला का नाही? म्हणजे स्वतः परमात्म्याने हे असंच आहे, सगळ्या भूतांच्या मध्ये परमात्माच बघायचा आहे असा स्वतः देवानेच ठसा मारलाय. मग तुकाराम महाराजांचं काय म्हणणं वाईट आहे? बोला आता. विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराजांचं असं म्हणणं आहे, देवा हे सगळे भूत कधी सारखे येतील आणि माझ्यावरती तुझी कृपा कधी होईल? देवा हे सगळे भूत जर सारखे सारखे मला दिसायला लागले तरच तुझी कृपा माझ्यावरती झालेली आहे असं मी समजणार. आणि हीच कृपा मी कधी खरं मानेल, कधीच विश्वास बसेल की हे सगळे भूत आलेली आहे असा मी विश्वास कधी करेल, हे आज घेतलेल्या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये तुकाराम महाराज बोलतात.
विश्वास तो करा विश्वास तो करा,
विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. देवा मला तेव्हाच विश्वास होईल तुमच्या कृपेचा की मला हे सगळं जग हे सारखं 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 दिसणार. जोपर्यंत मला हे जग सारखं दिसणार नाही तोपर्यंत तुमची खरी कृपा माझ्यावरती झालेली आहे असं मी मानणारच नाही. विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. हे सगळं जग परमात्मा स्वरूप होण्यासाठी, हे सगळं जग परमात्मा स्वरूप दिसण्यासाठी देवाची कृपा असणे फार महत्वाचं आहे बा.
देवाची कृपा असल्याशिवाय हे सगळं जग हे परमात्मा स्वरूप दिसत नाही, हे ध्यानात घ्या. मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, म्हणजे हा विषय तुमच्या लक्षात येईल. तुम्ही आता शेवटच्या दिवशी काल्याच्या प्रसंगात एक दृष्टांत ऐकणार. मी आता थोडंसं थोडक्यात सांगतो. देवाची कृपा झाल्यानंतर हे सगळं परमात्मा स्वरूप कसं दिसतं ह्याच्यासाठी सांगतो. भगवंताने एके दिवशी काला करायचं ठरवलं. सगळ्यांना सांगितलं, म्हणे तुम्ही एक काम करा रे, प्रत्येकाने वेगवेगळी वेगवेगळी शिदोरी आणायची. विणेकरी बाबा तुम्ही वांग्याची भाजी आणा, त्याच्यानंतर हे दुसरे चाल म्हणणारे बाबा तुम्ही काहीतरी अजून दुसरं पिठलं भाकरी आणा, त्याच्यानंतर तुम्ही अजून दुसरं काहीतरी भेंडीची भाकरी आणा, भेंडीची भाजी आणा. झोपे काकांना सांगितलं तुम्ही फौजदारी डाळ आणणार आहे. आज मेनू होता म्हणून बरोबर, आज मेनू होता म्हणून बोललो. सगळ्या गोपाळांना सांगितलं वेगवेगळा वेगवेगळा मेनू आणायचा. मग काय करायचं, आता उद्या आपल्याला काला करायचा आहे. मी कशासाठी सांगतोय, पांडुरंगाची कृपा झाल्यानंतर हे सगळं परमात्मा स्वरूप कसं दिसतं याच्यासाठी सांगतोय. आपला मुद्दा सोडायचा नाही बरं. सगळ्या गोपाळांना दुसऱ्या दिवशी देवाने बोलवलं आणि काला करत असताना देवाने कमल पुष्पासारखी रचना केलेली आहे. तुम्ही भागवतामध्ये हे सगळं ऐकलं असणार. कमल पुष्पासारखी रचना म्हणजे काय? कमल पुष्प कसं असतं, ज्या छोट्या छोट्या पाकळ्या असतात ना त्या मध्ये असतात आणि मोठ्या मोठ्या पाकळ्या बाहेर असतात आणि मध्यभागी देठ असतो. देठाच्या ठिकाणी भगवंत आहेत, म्हणजे भगवंत इथे उभे आहेत, छोटे छोटे गोपाळ बाजूला, मोठे गोपाळ बाहेर. हे असं करून देवाने असं सूचित केलंय की जो स्वतःला छोटा समजतो त्याला मी माझ्या जवळ घेतो आणि जो स्वतःला दीड शहाणा समजतो त्याला मी बाहेरच्या बाजूने ठेवत असतो. जो छोटा आहे, जे छोटे गोपाळ आहेत ते जवळ आहेत, जे मोठे गोपाळ आहेत ते बाहेर आहेत. छोट्यांना मी जवळ ठेवतो, मोठ्यांना बाहेर ठेवतो. हे देवाने सूचित केलेलं आहे. हे सगळी कमल पुष्पासारखी रचना बघून सगळे स्वर्गातले देव आणि ब्रह्मदेवाला अशी इच्छा झाली की आपण काय केलं पाहिजे, आपण पण काल्याचा प्रसाद घेतला पाहिजे असं ब्रह्मदेवाला वाटलं. आता ती कमल पुष्पासारखी रचना आहेत, छोटे छोटे गोपाळ मध्ये आहेत, मोठे गोपाळ बाहेर आहेत. मग काय केलं भगवंताने, काय केलं, सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या आणि सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र करून सगळ्या गोपाळांना सांगितले हात पुढे करा रे. मग काय करायचं, एक एक गोळा एकेकाच्या हातावरती द्यायचा. ब्रह्मदेवाला वाटलं आपणही गोळा घेतला पाहिजे, म्हणून ब्रह्मदेवाने काय केलं, दोन गोपाळाच्या मधून, आपण त्याला पाचर मारणे म्हणतो, दोन गोपाळांच्या मधून अशी पाचर मारली, हात पुढे केला.
परंतु देवाने ह्या ब्रह्मदेवाला ओळखलं. त्याने ओळखलं हा हात गोपाळाचा दिसत नाही, हा कोणतरी भलताच दिसतोय, हे आपल्या कळपातलं नाही. म्हणून देवाने काय करायचं, त्याचा हात चुकवला, ब्रह्मदेवाचा हात मात्र चुकवला. सगळ्या गोपाळांना गोळा गोळा दिला, ब्रह्मदेवाचा हात चुकवून पुढच्या गोपाळा दिला. मग काय केलं ब्रह्मदेवाने, त्यांना असं वाटलं की एकदा देवाने चुकवला, बघू दुसऱ्यांदा ट्राय करून काय उपयोग आहे. मग ब्रह्मदेव पुढे आले, पुढून एक पाचर मारली, परत परत देवाने त्याचा हात चुकवला. ब्रह्मदेव तसंच करत करत देवाने काय करायचं, सगळ्या गोपाळांना गोळा गोळा द्यायचा आणि ब्रह्मदेवाचा हात चुकवायचा. परत ब्रह्मदेव पुढून यायचे, अजून पाचर मारायची, परत ब्रह्मदेवाचा हात चुकवायचा, दुसऱ्या गोपाळांना द्यायचा. सगळ्या गोपाळांचे पोटं भरली, फक्त ब्रह्मदेवालाच कला मिळाला नाही. ब्रह्मदेव आता काही साधा आहे का हो? आपल्या ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेला सदस्य आहे का? अहो सगळ्या जगाचं खातं आहे त्याच्याकडे, जगाचा कॅबिनेट मंत्री आहे तो, त्याने जग हे विश्व तयार केलंय. असा ब्रह्मदेव, त्याला राग आला. त्याने विचार केला मला कला मिळाला नाही. मग काय केलं ब्रह्मदेवाने, हे सगळे गाई गोपाळ सगळं झाडं झुडपं सगळे चोरून ब्रह्मलोकामध्ये घेऊन गेला आणि वाट बघत बसला ब्रेकिंग न्यूजची. त्याला असं वाटलं की आता उद्याच्या चॅनलवरती ब्रेकिंग न्यूज येणार की गोकुळातले सगळे गाई गोपाळ सगळे हरवले आहेत, असे कुठेतरी ब्रेकिंग न्यूज येणार. 2-3 दिवस चॅनल लगातार बघतोय, पण कुठेच पेपरमध्ये बातमी नाही, कुठेच ब्रेकिंग न्यूज नाही. मग काय करायचं? मग ब्रह्मदेवाने विचार केला काहीतरी गडबड आहे, ज्या अर्थी आपल्याकडे न्यूज येत नाही, ज्या अर्थीकडे आपल्याकडे बातमी येत नाही, त्या अर्थी आपण परत गेलं पाहिजे, परत बघितलं पाहिजे. खाली आल्यानंतर जिथून त्या गोपाळांना चोरून घेऊन गेलेला ब्रह्मदेव तिथे बघतो तर तेच गोपाळ परत काला करतायत, तेच गोपाळ तिथे गाई चरायला येत आहेत, तेच झाडं झुडपं तिथे आहेत. ब्रह्मदेवाने विचार केला काहीतरी गडबड आहे, तिथले गोपाळ वेगळे आणि इथले गोपाळ वेगळे दिसत नाही आहे. म्हणून ब्रह्मदेवाने त्याची व्हिडिओ कॅसेट करून घेतली आणि वरती जाऊन बघतो तर हे गोपाळ आणि हे व्हिडिओ कॅसेट सारखीच दिसते, अजिबात फरक नाही. मग काय करायचं? मग खाली आला, त्याला लक्षात आलं की आपल्या बापाने आपल्याला ओळखलंय, आपल्या बापाच्या विरुद्ध जाण्याची आपली हिंमत नाही, असं ब्रह्मदेवाने ओळखलं. मग काय केलं ब्रह्मदेवाने, भगवान श्रीकृष्णाला शरण आले. तेव्हा भगवान श्रीकृष्णाची कृपा त्या ब्रह्मदेवावरती झाली. जशी भगवान श्रीकृष्णाची कृपा ब्रह्मदेवावरती झाली तसं सगळीकडे ते गोपाळ दिसत नसून सगळीकडे फक्त कृष्ण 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 दिसतोय. ते गायी दिसत नाहीत, कृष्ण दिसतोय. ते गोपाळ दिसत नाही, कृष्ण दिसतोय. ते झाडे झुडपं दिसत नाही, सगळीकडे कृष्ण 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 दिसतोय. सगळीकडे भगवंत स्वरूप दिसतायत. हे कशामुळे झालं हो? भगवंताच्या कृपेमुळे झालंय, ध्यानात घ्या. तुकाराम महाराज हाच अनुवाद इथे करतायत. देवा, मला हे सगळं जर परमात्मा स्वरूप दिसत नसेल तर तुमची खरी कृपा अजून माझ्यावरती झालेली नाही असं मी समजतो. त्याच्यावरती भगवंताने तुकाराम महाराजांना सांगितलं असणार, तुकाराम महाराज का हो, माझी कृपा आहेतच ना तुमच्यावरती, तुम्हाला अजून काय पाहिजे आहे, माझी कृपा आहेतच ना. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तसं नाही, मला अजून निर्द्वंद्व अवस्था अजून आलेली नाही, मला अजून हे सगळं माझ्यासारखं दिसत नाही, मला निर्द्वंद्व अवस्था यावी असं काहीतरी करा. म्हणून भगवंताने काय केलं, त्यांच्यावरती कृपा केली. आणि मग सुरुवातीला आपण ज्या चिमण्यांची गोष्ट सांगितली होती बघा, तुकाराम महाराजांना बघून सगळ्या चिमण्या उडून गेल्या, आपण बोललो का नाही? त्या सगळ्या चिमण्या परत तुकाराम महाराजांच्या अंगा खांद्यावरती येऊन बसल्या. महाराज सगळ्या चिमण्या आल्या आणि तुकाराम महाराजांच्या अंगावरती खांद्यावरती खेळू लागल्या. तेव्हा तुकाराम महाराजांचं समाधान झालं. तेव्हा त्यांना असं वाटू लागलं की आता खरं कृपा झालेली आहे, आता माझ्यावरती पांडुरंगाची कृपा झालेली आहे. आणि मग तुकाराम महाराज बोलतात की देवा, आता जे जे काही आम्हाला दिसतायत ते ते वाटे मी असे, ते ते आता मला माझं स्वरूप, मी हा अहंकार वृत्तीचा भाग नाही, मी नाम आत्मस्वरूप म्हणजे परमात्मा स्वरूप दिसतायत, ते ते आता मी असे असे मला वाटतायत. हे आज घेतलेल्या अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकाराम महाराज बोलतात.
तुका म्हणे जय जय भेटे, तुका म्हणे जय जय भेटे,
तुका म्हणे जय जय भेटे, तुका म्हणे जय जय भेटे.
तुका म्हणे जय जय भेटे, तुका म्हणे जय जय भेटे.
ते ते वाटे ऐसे ते वाटे ऐसे वाटे मी ऐसे विश्वास तो खरा मग, विश्वास तो खरा मग.
ते वाटे मी ऐसे, ते वाटे मी ऐसे, विश्वास तो खरा मग, विश्वास तो खरा मग.
तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी असे. आता आम्ही ज्यांना ज्यांना भेटतो ते आता आम्हाला परमात्मा स्वरूपच भेटत आहे, दिसत आहेत. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. माऊलींची जोवी आहे. जे जे आम्हाला दिसतं मग ते सगुण भेटो का निर्गुण भेटो, ते सजीव भेटो का निर्जीव भेटो, का ते प्राणी भेटो का ते स्थूलात्मक भेटो का सूक्ष्मात्मक भेटो, काही भेटो, जे जे भेटो, केवढी मोठी व्याप्ती आहे. जे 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 काही आम्हाला दिसतं ते ते वाटे मी असे, ते आम्हाला परमात्मा स्वरूपच दिसत आहेत असं तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराजांचं समाधान देवाने केलं. हीच पांडुरंगाची कृपा तुकाराम महाराज या अभंगामधून आपल्याला समजवतात, हे ध्यानात घ्या. मला फक्त 2 मिनिटाचं एक निवेदन तुम्हाला करायचं आहे, म्हणजे मग माझी माझी सेवा मी आटोपतो. माझ्याकडे 2च मिनिटं अशी आहे. तुम्ही आता काय करायचं, इथून घरी जायचं. घरी गेल्यानंतर तुम्ही कॉटवरती झोपत असणार कॉटवरती झोपा, खाली झोपत असणार खाली झोपा, जिथे तुम्हाला झोपायचं असेल तिकडे झोपा. पण झोपता झोपता एक प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. महाराज तुकाराम, मी काय 4 टप्पे सांगितले बघा. सुरुवातीला 4 टप्पे, त्यातला पहिला टप्पा काय आहे? अंतर्मुख होणे. बघाय का, चारी आपल्याला हे 4 टप्पे पार करता येणार नाही आपल्याला माहिती आहे, पण कमीत कमी पहिला तरी आपल्याला पार करता येतो का याचा विचार करायचा आहे. ते आजच कसा अंतर्मुख होता येईल ते विचार करायचा. तुम्ही जायचं, झोपायचं, चादर ओढायची, डोळे बंद करायचे आणि प्रत्येकाने एक प्रश्न तुमच्या स्वतःला विचारा. सोपा प्रश्न सांगतोय, त्याचं उत्तर कोणाला सांगू नका. तुम्ही स्वतः तुमचा एक प्रश्न विचारा. एकच सोपा प्रश्न आहे, आपला परमार्थ हा किती वर्षापासून आहे?
सोपा प्रश्न विचारला मी, जास्त काही कठीण विचारतच नाही. असा सरळ एक प्रश्न विचारायचा की माझा परमार्थ हा किती वर्षापासून आहे? कोणाचं उत्तर येईल 10 वर्ष, कोणाचं उत्तर येईल 20 वर्ष, कोणाचं उत्तर येईल 30 वर्ष. जे काही उत्तर येईल ते येईल, परंतु त्याच्या पुढे अजून महत्त्वाचं आहे. जर एकाचं उत्तर असं आलं समजा की माझा परमार्थ हा 20 वर्षापूर्वी आहे, माझा एक मित्र मला पंढरपूरला घेऊन गेला आणि तेव्हापासून मी कीर्तन ऐकायला येतो, माझा परमार्थ हा सुरू झाला 20 वर्षापूर्वी. आता पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, मग 20 वर्षापूर्वी जर आपण परमार्थ सुरू केला तर आतापर्यंत 20 वर्षापासून तर आतापर्यंत माझ्या पदरात आपण किती परमार्थ टाकलेला आहे? आपण 20 वर्षामध्ये एक ज्ञानेश्वरीचं पारायण, एक गाथ्याचं पारायण, असे कमीत कमी 40 पारायणं तरी आपले झालेले आहेत का? आपण किती परमार्थ आपला टाकलेला आहे? अहो, आपण आतापर्यंत किती वाऱ्या केलेल्या आहेत? आतापर्यंत आपण किती नामजप केलेला आहे? 13 कोटी कमीत कमी नामजप करायचा आहे आणि 13 कोटी नामजपापैकी किती कोटी आपण आतापर्यंत नामजप केलेला आहे आणि आता उर्वरित आयुष्य माझ्याकडे जे शिल्लक आहे त्याच्यामध्ये मी कसा याचा व्यवहार करणार आहे, हे कसं पूर्ण करणार आहे, हे अंतर्मुख झालं पाहिजे का नाही? हे अंतर्मुख झालं नाही आपल्याला 4 टप्पे पार करता येतील, हो, पण तरी पहिला टप्पा तर पार करता आला पाहिजे ना. आपण अंतर्मुख झालं पाहिजे. आपला परमार्थ हा कुठे जातोय याचा आपण विचार केला पाहिजे. आपण खरोखर ज्ञानेश्वर महाराजांना आवडेल असा परमार्थ करतोय का? खरोखर जगद्गुरु तुकाराम महाराजांना आवडेल असं खरोखर माझ्याकडून काही होत आहे का? का आपल्याला देव जन्माला घालून देवालाच पश्चाताप येतो, कशाला याला जन्माला घातलं, असं काही होत आहे का? देवाच्या दर्शनासाठी गेल्यानंतर देवाला जसं वाटतं की ते कमरावरचे हात काढून डोक्याला लावू, याला कशाला जन्माला घातलं, असं काही होत आहे का आपल्याकडून? असा विचार आपण केला पाहिजे. घरी जायचं नाही 4 टप्पे, पण कमीत कमी पहिला टप्पा तरी आपल्याला करता येतो का? असो झालेली सेवा आपण पांडुरंगाच्या चरणी अर्पण करू. आता ह्याच्यापासून आपण कमीत कमी साधक दशेचे टप्पे पार करत करत जाता येईल असंच आपण जीवन जगलं पाहिजे. या सप्ताहाच्या मधून पांडुरंगाला एकच मागणं आहे, देवा अखंड ज्ञानेश्वरी आमच्या हातात राहू द्या, देवा अखंड गाथा आमच्या हातात राहू द्या, देवा जन्मोजन्मी ह्याच दिव्य परंपरेमध्ये आम्हाला जन्माला घाला देवा, ह्याच दिव्य परंपरेची सेवा आमच्याकडून होऊ द्या आणि देवा तुमच्या प्रेमामध्ये आम्हालाही रंगवून टाका देवा, जेणेकरून आमचं जे जीवन आमचा परमार्थ कडेला जाईल. असो अशी सद्बुद्धी तसं आपल्याला मिळो, तसं त्याच्यानंतर पांडुरंगाची कृपा आपल्यावरती हो, साधू संतांचे आशीर्वाद तसे मिळो, अशी आपण इच्छा करू आणि आपण इथे थांबूया. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले लेकुडे वेडे वाकुडे वचरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार म्या
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वराच्या बाया बेगीन करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
काही दान सुरू.